स्वतःला काय काय म्हणतात ब्रँड ब्रँड ठाकरे. अहो हा ब्रँड ठाकरे नाही, हा बँड ठाकरे झालेला आहे तुमचा, तुमचा बँड वाजवलेला आहे. अहो तुम्ही हिंदू हृदय सम्राट यांचे विचार सोडलेत, हिंदुत्वाचे विचार सोडलेत, म्हणून आज तुमच्यावर ही परिस्थिती आलेली आहे. विचार हे नेहमी पुढे असतात आणि लाचार हे नेहमी पाठी असतात. त्या पद्धतीने शिंदे साहेब जे बाळासाहेबांचे विचार घेऊन चालतायत ते नेहमी पुढे असतात आणि तुम्ही लाचारी करणारे सत्तेसाठी हे शेवटच्या रांगेत बसतायत. हेच तुमचं भविष्य आहे. आता तुम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं, पुढच्या वेळेला मला असं वाटतं त्यांना गेट बाहेरच उभं करतील. बघा एक लक्षात घ्या, बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता तुमचा ज्या पद्धतीने महा मला वाटतं इंडी महाविकास महाभकास आघाडी यामध्ये ज्या पद्धतीने तुमचा अपमान केला गेलेला आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने बघितलेलं आहे. तुम्हाला त्यानंतर संजय राऊत यांनी सारवासारव केली की आम्हाला जवळून दिसत नव्हतं व्यवस्थित काही स्क्रीनवर. तर मला असं वाटतं की जेव्हा चित्रपट बघतो किंवा स्क्रीन बघतो तेव्हा आपण गॅलरीत बसून बघतो, बरोबर आहे ना? तर यांनी सुद्धा गेटच्या बाहेर जाऊन एखाद्या गॅलरीतूनच बघायला हवं होतं, शेवटच्या रांगेत तरी कशाला. तर त्याच्यामुळे उगीच सारवासारव करू नका. तुम्ही तुमची काय तिथे लायकी केली जाते, तुमची काय तिथे किंमत आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. स्वतःला काय काय म्हणतात ब्रँड ब्रँड ठाकरे. अहो हा ब्रँड ठाकरे नाही, हा बँड ठाकरे झालेला आहे तुमचा, तुमचा बँड वाजवलेला आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही इथे स्वतःला मर्द म्हणवता, इथे स्वतःला ब्रँड ठाकरे म्हणवता, इथे स्वतःला काय जे काही आहे ते म्हणवता आणि तुम्ही आमच्या शिंदे साहेबांवर ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेला अपमानजनक वक्तव्य करता, आज शिंदे साहेबांना त्यांच्या पूर्ण फॅमिलीला मोदी साहेबांनी अगदी मानाने सन्मानाने बाजूला बसवलं. अहो तुम्ही हिंदू हृदय सम्राट यांचे विचार सोडलेत, हिंदुत्वाचे विचार सोडलेत, म्हणून आज तुमच्यावर ही परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं, पुढच्या वेळेला मला असं वाटतं त्यांना गेट बाहेरच उभं करतील.
हा सर, यामध्ये असा आहे, अं, शिवसेनेची नेमकी आता या सगळ्या संदर्भात काय भूमिका असेल? कारण गेल्या आता तुम्ही अं, स्मारक इथे बाळासाहेबांच्या तिथे जाऊन अं, आंदोलन तर केलेलं आहे, यापुढे असं काय करणार आहात का?
अहो आमची भूमिका काय असणार आहे, त्यांची भूमिका काय असणार आहे, किंवा त्यांना भूमिका तरी राहिली आहे की की नाही हे त्यांना खरं तर विचारायला पाहिजे. त्याच्यामुळे आता सारवासारव करण्याचे कामं सोडा. ज्यांच्या ज्यांच्या बरोबर हे विश्वप्रवक्ते संजय राऊतजी राहिले त्यांचा त्यांचा सत्यानाश झालेला आहे. तिथे इतके दिवस राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांबरोबर राहून त्यांच्या पक्षाचं त्यांनी वाटोळं केलेलं आहे. त्यानंतर आता त्यांनी परिस्थिती अशी आणलेली आहे की दोन्ही म्हणजे उद्धवजी आणि आदित्यजी यांना शेवटच्या रांगेत अपमानास्पद पद्धतीने बसायला लागलं. अहो, त्यापेक्षा तुम्ही जर तिकडनं सन्मानाने बाहेर पडला असतात तर तुम्हाला बाळासाहेबांचे पुत्र म्हणून आम्ही सुद्धा वाहवा केली असती, परंतु तुम्हाला मान, सन्मान, आत्मसन्मान काहीही राहिलेलं नाही. जे काही राहिलेलं आहे ते फक्त आणि फक्त सत्तेसाठी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे सत्तेसाठी लाचारी करण्यास तुम्ही नेहमीच तयार असतात. म्हणून नेहमी आमचे शिंदेसाहेब म्हणतात की विचार हे नेहमी पुढे असतात आणि लाचार हे नेहमी पाठी असतात. त्या पद्धतीने शिंदेसाहेब जे बाळासाहेबांचे विचार घेऊन चालतायत ते नेहमी पुढे असतात आणि तुम्ही लाचारी करणारे सत्तेसाठी हे शेवटच्या रांगेत बसतायत. हेच तुमचं भविष्य आता.
तुम्ही अ, ठाकरेंवर खरं तर टीका करता या सगळ्या मुद्द्यावर, परंतु तुमचा सहयोगी पक्ष भाजप ठाकरेंच्या मागे उभा राहताना पाहायला मिळतो. आशिष शेलार स्वतःच असं म्हणतात की ठाकरेंसोबत जे घडलं ते मराठी माणसाचा अपमान आहे.
नाही, अगदी आमचं सुद्धा तेच आमचं आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की हा अपमान आहे.
तर एक वाक्यता नाहीये का?
म्हणूनच आम्ही आज माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीवर जाऊन साहेबांना नाक घासून सांगितलं की तुम्ही तुमच्या पुत्राला माफ करा. उरला सुरलेला उबाठा पक्ष आहे तो सुद्धा त्यांनी जाऊन दिल्लीला सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या पायाशी फेकून दिला. त्याच्यामुळे आम्ही आज खरं तर माफी मागायलाच गेलो होतो बाळासाहेबांची की तुम्ही ज्या पद्धतीने शिवसेना वाढवली, शिवसेनेच्या बरोबर जे आमचे शिवसेनेचा विचार घेऊन जे शिंदे साहेब चाललेले आहेत ते खरं तर तुमच्या विचारांचे पुत्र आहेत आणि तुमचे जे पुत्र आहेत जे स्वतःला ब्रँड ठाकरे म्हणवतात त्यांची आज काय परिस्थिती आहे हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.